सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की स्वामींना कुठला भक्त प्रिय आहे, स्वामींना काय केल्याने आवडतं, स्वामींची कोणती सेवा करावी, कशी करावी, या प्रसंगातून आपल्याला कळणार आहे. कारण जेव्हा स्वामी अक्कलकोटमध्ये प्रत्यक्षात म्हणजे देहरूपाने वास करत होते तेव्हा स्वामींनी केलेले अनुभव, लीला ह्या खूप आगाध आहे. त्या जर आत्ता सर्व लिहून ठेवल्या असत्या ना तर खूप मोठा ग्रंथ आज तयार झाला असता. कारण स्वामींच्या प्रत्येक कृतीमध्ये मागे प्रत्येक क्षणाला काही ना काही अनुभव हा येत होता. चला तर मग आज आपण असाच एक अनुभव बघूया. काय झालं होतं ना की स्वामी ध्यानस्थ बसले होते आणि खूप सेवेकरी स्वामींच्या दर्शनासाठी आले होते. स्वामीचं ध्यान मोडण्याची कुणाकडे हिंमत नव्हती, कारण स्वामींचा राग हा खूप भयानक होता. स्वामी रागावल्याने खूप ओरडायचे, खूप बोलायचे. त्यावेळे कुणीही त्यांना उठवत नव्हतं. नवीन सेवेकरी आलेले होते, बसलेले होते आणि जुने सेवेकरीही तिथेच होते. ते सर्वजण स्वामी उठण्याची वाट बघत होते. त्यावेळेस प्रत्येकजण कुजबजत होता की स्वामी कधी उठणार, स्वामींचे ध्यान कधी संपणार. असे बोलता बोलता काय झालं, जुने सेवेकरी म्हणले की तुम्ही बसून राहा, अजिबात गडबड करू नका, स्वामी जेव्हा उठतील तेव्हा तुम्हाला प्रत्येकाला दर्शन देतील, असे ते बोलले. त्याच वेळेस एक सेवेकरी तेथे आला. त्याच्या हातामध्ये खूप म्हणजे खूप चिखलाने भरलेलं कमळाचं फूल होतं. तो ते घेऊन स्वामींना अर्पण करणार होता. तेवढ्यात त्याला घाई होती, त्याला जायचे होते कामावरती, त्यामुळे त्याला ते स्वामींच्या चरणावरती ठेवून लगेच जायचं होतं. त्यावेळेस तो बोलला की मला हे कमळाचं फूल ठेवून जायचं आहे. त्यावेळेस जे जुने सेवेकरी होते ते बोलले, अरे बावळट आहेस का, एवढे चिखलाने भरलेले हे फूल तू स्वामींना देणार आहेत का, तुला कळत नाही का, असे ते त्याला खूप रागामध्ये बोलले. हे फूल तू स्वामी तुझे स्वीकारणार नाही, स्वामींना ते अजिबात आवडणार नाही, स्वामींना काय आवडतं काय नाही हे सर्व मला माहीत आहे, कारण मी जुना सेवेकरी आहे, असा तो बोलला. त्यामुळे त्या सेवेकऱ्याला खूप वाईट वाटलं, त्याचं मन दुखावलं आणि तो हिरमुसल्या चेहऱ्याने मागे जायला निघाला. त्याच वेळेस स्वामींनी डोळे उघडले, ध्यानस्थ बंद झाले. त्यावेळेस स्वामी खूप रागामध्ये उठले आणि ओरडू लागले, ए बावळट कोण आहे रे म्हणे हा, असं बोलतोय म्हणे, माझा इथे मालक झाला आहे का? आमच्याकडे कोण येणार आणि कोण नाही हे आम्ही ठरवणार आहे. आम्ही कुणाकडून काय घेणार आणि कुणाकडून काय घेणार नाही हे आम्ही ठरवणार आहे. आम्ही इथे मालक आहोत, तू आमचा मालक झाला आहे का? जुना सेवेकरी जुना सेवेकरी काय म्हणतो? जुना सेवेकरी तुला अहंकार आला आहे, कसला सेवेकरी? असं तुझे हे गुलाबाचे फूल आम्हाला नको आहे. हे गुलाबाच्या फुलाला खूप काटे आहे, मला हे फूल अजिबात नको, मला ते कमळाचंच फूल पाहिजे. तुला ते कमळाचं फूल चिखलाने भरलेलं दिसलं रे बरे, पण त्यामागचं प्रेम भावना तुला दिसली नाही. आम्हाला दांभिक भक्ती नको आहे, आम्हाला श्रद्धा, प्रेम, विश्वास आणि काहीही अर्पण कर ते आमच्यापर्यंत लवकर येईल, पण दांभिकतेने आमच्यापर्यंत केलेली भक्ती कधीही पोचणार नाही, असे स्वामींनी खडतरपणे त्यांना सांगितले. त्यावेळेस स्वामी बोलले की असे वागू नका, कुणाचं मन दुखेल असं जेव्हा तुम्ही वागता तेव्हा लाखपटीने तुम्ही कितीही सेवा करत असाल, आमचे नाव घेत असाल, पण तिथे तुम्ही असं वागल्यानंतर ते सर्व काही झिरो होत असते, असे स्वामींनी सांगितले. त्यावेळेस त्या सेवेकऱ्यांना आपली चूक कळली. ते स्वामींच्या पाया पडू लागले. स्वामी माफ करा, माझ्या बुद्धीवरती गंज चढला होता, मला अहंकार आला होता, मला वाटले की मी तुमचा खूप जुना सेवेकरी आहे, मला सर्व काही माहीत आहे, त्यामुळे मी ही कृती केली, पण मला आज कळलं आहे की मी जुना नसून नवीन आहे, मला काही एक माहीत नाही, तुम्हाला काय आवडते काय नाही हे मला आज कळले आहे. तुम्ही माझी चूक मला दाखवून दिली, मला माफ करावे स्वामी, यापुढे ही चूक कधीही होणार नाही. त्यावेळेस स्वामी बोलले, अरे जेव्हा भक्ताचं मन दुखतं ना तेव्हा त्या क्षणी माझंही मन दुखत असतं, कारण माझा भक्त आणि मी हा कधीही वेगळा नाही. जे भक्ताला जाणवते तेच मलाही जाणवत असते, माझा भक्त म्हणजे मीच असतो, असे स्वामींनी सांगितले. त्यावेळेस सर्वजण हे नतमस्तक झाले आणि स्वामींना नमस्कार करून सर्वांनी स्वामींची आरती केली. असा हा प्रसंग होता. या प्रसंगातून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे.
कुणीही असे समजू नका की मला खूप येते, मी खूप जुना आहे, मला सर्व येते, जे नवीन आहे त्यांना काहीच येत नाही, तर असं नाही. जो नवीन आहे तो जर खूप श्रद्धावान असेल तर महाराजांना त्याला खूप जवळ करतात, खूप म्हणजे खूप, आपल्याही पेक्षा जवळ करतात. श्रद्धा भाव हा महत्त्वाचा आहे. तर नाही की तुम्ही किती पारायण करता, किती सेवा करता आणि तुम्हाला काय माहीत आहे हे महत्त्वाचे नाही. स्वामी सेवेमध्ये अहंकाराला, मीपणाला अजिबात थारा नाही. जिथे मी आला तिथेच आपण संपलो असे समजून जायचे, कारण स्वामींना मी हा अजिबात आवडत नाही. तो त्यासाठी स्वामींनी मी स्वतःकडे घेतला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यामध्ये स्वामींनी मी घेतला आहे, त्यामुळे तो तिथेच अर्पण आपल्याला करायचा आहे. तुम्हाला हा प्रसंग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.